अक्कलकोट तालुक्यातील रुद्देवाडी येथील मातोश्री लक्ष्मी शुगरच्या थकीत ऊस बिलासाठी शेतकऱ्यांनी बुधवारी काँग्रेस भवनसमोर आंदोलन सुरू केलं आहे.
अक्कलकोट तालुक्यातील रुद्देवाडी येथील मातोश्री लक्ष्मी शुगरच्या सन 2023-24मध्ये धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, आलूर, तुळजापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची अद्यापही बिलं न मिळाल्यानं बुधवारी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येत काँग्रेस भवनासमोरच आंदोलन सुरू केलं. दरम्यान मातोश्री लक्ष्मी शुगर हा कारखाना काँग्रेसचे नेते तथा माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या मालकीचा आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांनी वेळोवेळी कारखान्याच्या प्रशासन आणि चेअरमन यांच्याकडं पाठपुरावा करूनही बिलं न मिळाल्यानं अखेर काँग्रेस भवनासमोरच आंदोलन सुरू करण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला. जोपर्यंत ऊसाची बिलं देणार नाहीत तोपर्यंत काँग्रेस भवन समोरून उठणार नाही असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या मालकीचा हा कारखाना असल्यानं आपण काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखालीच आता या संदर्भात योग्य तो निर्णय घेऊन आम्हा शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली.
असं बिल 600, 700, 800 टाकले मेत्रे साहेबांना. आम्ही 3 तारखेला बिल टाकतो म्हणले, ते 3 तारखेला टाकले नसल्यामुळं आम्ही आता येऊ लागला आम्हाला. हा, आणि आमचा ऊस गेला डिसेंबर महिन्यामध्ये. डिसेंबर महिन्यापासून आतापासून 21 रुपये पडा आणि आता 3 तारखेला त्यांनी बिल टाकतो म्हणून दिले. 600, 700, 800 बिल एवढ्याच टाकले त्यांनी. अजून बिल पडले.
कमीत कमी 500 ते 600 शेतकरी आहेत आणि पहिल्या सुरू आम्हाला 2700 रुपयानं बिल टाकतो म्हणल्यावर आम्हाला वापस पाठवले. आंदोलन केलेलं होतं तरी साहेबांनी 1000 रुपयानंच बिल काढलेले आहेत, बाकीचे पैसे टाकलेले नाहीत.
साहेबांना स्वतः लेखी दिलेलं होतं की 3 ते 4 दिवसात तुमचे बिलं टाकतोय, ऑगस्ट महिन्यात दिलेलं होतं. तरी पण साहेब कुणाला 500, कुणाला 700, कुणाला 800 असं त्यांच्या मनाला येईल तसं पैसे टाकले साहेब.
मनाला येईल
दर 2700 रुपयांना बोलून आलेला ऊस आणि एकेका शेतकऱ्याला तर 1 रुपया बी आला नाही साहेब. आमची भूमिका पैसे घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही इथून.
2700 पर्यंत बिल टाका, आम्ही लगेच एका मिनिटात जागा
2700 रुपयांना मेत्रे साहेबांनी आमचं बिल टाकावं, कृपया करून विनंती आहे.
100 टन ऊस घातला स्वतःचा.
किती मिळाले तुम्हाला आतापर्यंत?
मला फक्त पैसे मिळाले 44,000 रुपये. ते नारळ सुबती फळापुरती मिळाली ते आणि त्याला म्हणायची द्यापुरती मिळाली आणि पैसे मला दिल्याशी मी जाणार नाही.